27.
लोकसभा निवडणुकीच्या चुरशीने झालेल्या मतदानानंतर आता मतमोजणी सुरू झालेली आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, हातकणंगले या सर्व मतदारसंघातील निकाल आता आपल्या हाती येत आहेत. पहिल्या फेरीत कोल्हापुरातून शाहू महाराज हे 1000 मतांनी आघाडीवर आहेत. हातकणंगलेत सत्यजित पाटील तर सांगलीत विशाल पाटील यांनी आघाडी घेतलेली आहे. सोलापूर मतदारसंघात प्रणिती शिंदे या आघाडीवर असून सातारामध्ये अजूनही चुरशीनं मतमोजणी सुरू झालेली आहे. एकूणच पश्चिम महाराष्ट्रात एक दोन ठिकाणी महायुती तर इतर ठिकाणी मात्र महाविकास आघाडी जोरात या पुढे जात आहे. यामुळं जे अपेक्षित होतं त्याप्रमाणे महाविकास आघाडी पश्चिम महाराष्ट्रात आघाडी घेतल्यामुळं महायुतीमध्ये येथे पिछाडीवर येत आहे. मतमोजणी आता आणखी तासाभरात निर्णायक टप्प्यावर येण्याची शक्यता आहे. पहिल्या फेरीत शाहू महाराज, विशाल पाटील, सत्यजित पाटील, प्रणिती शिंदे हे आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. निकालाचे आणखी अपडेट यानंतर असेच आपण देत राहू. आपल्याला सबस्क्राईब करा महाधुरळा चॅनेलला आणि निकाल पाहत राहा. धन्यवाद.